उनके पवन साहब से गोली मार दी, इसके अंदर में कितना हो गया वहीं पे गिर
काँग्रेस पक्षानं राम मंदिराचं आमंत्रण झिडकारलं. पुन्हा एकदा भगवान श्रीरामांचं अस्तित्व नाकारलं. हिंदू भावनांचा अपमान केला. खरं तर त्यांच्या या वागण्यामुळे त्यांचा धर्मनिरपेक्षतेचा बुरखा फाटतोय. श्रीराम त्यांना कधी मान्यच नव्हते. त्यासाठी त्यांनी वकिलांची फौज निर्माण केली. अनेक दशकं श्रीरामांना तिष्ठत ठेवलं. प्रसंगी रामभक्त कारसेवकांवर गोळ्या सुद्धा झाडल्या. जीव घेणं त्यांना मान्य होतं, पण श्रीरामांचं अस्तित्व स्वीकारणं नाही. का? हा सवाल त्यांनी कोणाला विचारूही दिला नाही. खरं तर लोकशाहीच्या पडद्या आडून तुमची हुकुमशाहीच सुरू होती. त्याच हुकुमशाहीतून तुम्ही गेली अनेक दशकं प्रभू श्रीरामांना वनवास घडवला. आता आमच्या प्रभू रामांचं अयोध्येत वाजत गाजत स्वागत होतंय, ते तुम्हाला स्वीकारण्याचं औदार्य सुद्धा दाखवता येत नाही. अहो, आमची मुस्लिम भगिनी शबनम शेख स्वतः रामलल्लाच्या दर्शनाच्या ओढीनं मैलोन मैल चालत अयोध्येत पोहोचतीये आणि तुम्ही? असो, आता फक्त हेच पाहायचंय की अयोध्येमध्येच मोदीजींच्या पुढाकारानं मोहम्मद बिन अब्दुल्ला अयोध्या मशीद उभारली जातीये, त्याच्या उद्घाटन प्रसंगी सुद्धा तुम्ही हीच भूमिका घेताय की अजून काही? महात्मा गांधीजींच्या मुखीही राम होता हे तुम्ही सोयीनं विसरताय. यातूनच जाणवतं की तुमच्या वागण्या बोलण्यातही राम नाही. कायम दुटप्पी भूमिका घेणारे काँग्रेस नेते ब्रिटिशांची तोडा आणि राज्य करा ही भूमिका आत्मसात करत आलेत. असो, जनतेलाही कळून चुकलंय, जो राम का नहीं वो काम का नहीं.